बुद्धगया महाबोधी महाविहार हे जगभरातील बौद्ध धर्मियांचे सर्वोच्च श्रद्धास्थान असून त्याला ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्ध भिक्षू संघाच्या ताब्यात द्यावे या प्रमुख मागणीसाठी बुद्धभूमी फाउंडेशन व समविचारी संघटनांच्या वतीने एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथे धरणे आंदोलन छेडण्यात आले आहे. या आंदोलनात बुद्धभूमी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो तसेच भंते प्रियरत्न थेरो, भंते शक्यरत्न थेरो, भंते तुषितरत्न थेरो, भंते विनयरत्न, भंते इंद्ररत्न, भंते यामरत्न, भंते नंदरत्न, भंते शीलरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत साखळी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण पूर्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र कल्याण पूर्व, भारतीय बौद्ध महासभा कल्याण, बौद्ध विहार संघटना समन्वय समिती, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, Bahujan Samaj Party, Azad Samaj Party, the Buddhist Society of India Kalyan City आणि वकील संघटना यांनी पाठिंबा दर्शवला आहे. तसेच ठाणे जिल्हा व मुंबई परिसरातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले आहेत. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथून आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या ऐतिहासिक आंदोलनात सर्व धम्म बांधव आणि भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बुद्धभूमी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो यांनी केले आहे.
खरं तर ही शोकांतिका आहे. बुद्धांच्या प्रदेशामध्ये, बुद्धांच्या राज्यामध्ये आज अशी अवस्था निर्माण झालेली आहे की जिथे बुद्धांचं अस्तित्व असलेला बुद्धविहार, त्या विहारामध्ये बुद्धांना अल्पमतात ठेवण्यात येत आहे आणि ज्या लोकांनी छळ केलेला आहे, अमानवीय प्रवृत्तीच्या अशा लोकांना, मनुवादी प्रवृत्तींना त्यांच्या हाती ही चाबी देण्यात येत आहे. तर हे एका धर्मावरती गंडांतर असून, एका धर्मावरती अन्याय अत्याचार असून ह्या संविधानाचा खऱ्या अर्थाने इथे खून करण्यात येत आहे. हे पॉलिटिकल इश्यू आहे. पॉलिटिकल इश्यू हा पॉलिटिकलच्या दृष्टिकोनातून हाताळला गेला पाहिजे, परंतु ह्या देशामध्ये वर्णव्यवस्थेने बरबटलेली मानसिकता, ह्या मानसिकतेचा सत्यानाश केल्याशिवाय ह्या देशामध्ये सम-, समता, स्वतंत्र, बंधुभाव व न्याय हे मिळणं अशक्य आहे. म्हणून समाजाने आज आमच्या ज्या वकील मंडळीने, संपूर्ण हा वकील मंडळी आमच्या संपूर्ण, अ, अ, वकील बार असोसिएशनच्या वतीने आज जे आमच्या भंतेजींना हे कृत्य उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे की खरं तर नको यायला पाहिजे, परंतु हे आम्हाला एक ठिणगी आहे, आम्हाला एक जाणीव करून देणं आहे. ह्या जाणीवेमुळे समाजामध्ये एक नवचैतन्य निर्माण होईल आणि खऱ्या अर्थाने ह्या देशामध्ये स्वातंत्र्य करण्याचा हा पहिला लढा असेल आमचा. इथून हा लढा पुढे चालू राहील. त्याच्यासाठी संपूर्ण वकील संघाच्या वतीने आम्ही भंतेजींच्या ह्या उपोषणाला पाठिंबा देत आहोत आणि हे सक्सेस होईल अशी आम्हाला खात्री आहे, ग्वाही आहे. त्याच्यासाठी आमचंही योगदान जे असेल ते आम्ही पार पाडण्यास रेडी आहोत, तयार आहोत. धन्यवाद.
जो संपूर्ण जगातील बौद्धांच्या सर्वोच्च धम्मस्थळ महाबोधी महाविहार ब्राह्मणी कब्जेतून मुक्त करण्यासाठी आमचे बरेचसे भंतेजी आमरण उपोषणाला बसले असता सतराव्या दिवशी अर्थात तीन चार दिवसापूर्वी गया डिस्ट्रिक्ट डी एम त्यागराजन त्यांनी मध्यरात्री पोलीस फोर्स फाटा फोर्स पाठवून उपोषण आंदोलन शांततेत जो चालू असताना विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे एकतर सर्वप्रथम त्या त्यागराजन त्यांचा आम्ही निषेध करतो. त्यामुळे महाबोधी विहार मुक्त आंदोलनाचा हा जो प्रोसेस प्रक्रिया संपूर्ण देशामध्ये आता पेटलेला आहे. आपण हा जो आंदोलन उपोषण कोणाचा हक्क दाबून आपण हिसकावून घेण्यासाठी नाही करीत आहे. मागच्या सव्वीसशे वर्षापूर्वीपासून जो आमचा हक्काचा वास्तू आहे, धम्मस्थळ आहे, धम्मकेंद्र आहेत, आमचा अस्मिता आहेत, लाखो कोटी बौद्धांचा ते दुसऱ्यांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आंदोलन उपोषण करीत आहोत. एवढेच नाही, ते आमच्या धम्मस्थळामध्ये बाऊस प्रतिज्ञेच्या विरोधात, धम्माच्या विरोधात, विज्ञानाच्या विरोधात ही बऱ्याचशे कर्मकांड, पिंडदानादी, बऱ्याचशे काल्पनिक देवदेवी त्यांचाही तिथे पूजा अर्चा या ब्राह्मणी लोक करीत असतात. आणि अशा सर्व गोष्टी लवकरात लवकर ते बंद व्हायला पाहिजे. त्यासाठी केंद्रातील मोदी सरकार, राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकार आणि बिहार राज्यातील नितीश कुमार सरकार यांना आम्ही लाखो कोटी बौद्ध जनतेच्या वतीने नम्रतेचा आम्ही त्यांना आवाहन करतो, आम्हाला आम-, आमचे हक्क मिळवून द्या आणि आम्हाला काहीच नाही पाहिजे. ते पूर्वीपासूनच सवर्ण वर्गाचा डाव राहिलेला आहे. फक्त बौद्धांचा हक्क डावले नाही, डावलणे नाही, सर्वांचा जो बहुजन पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के लोकांना अज्ञानामध्ये ठेवून, त्यांना अशिक्षित ठेवून, त्यांना धर्माच्या कर्मकांडामध्ये फसवून ठेवून जेणेकरून त्यांना शोषण करता करता येईल, जेणेकरून त्यांचा हक्क हिसकावून या ठराविक लोकांना हस्तगत करता येईल, त्यासाठी त्यांना बुद्धाशी संबंधित सर्व धम्म केंद्र त्यामध्ये त्यांनी त्याचा त्याला परिवर्तन करून कर्मकांडाचा काल्पनिक गोष्टीचा आधार देऊन ते हस्तगत करू इच्छितात. त्याचाच एक भाग म्हणून हा बुद्धगया महाबोधी महाविहाराचा प्रकरण आहे. आणि या हे जे राज नीती निर्धारक लोक आहेत त्यांना त्यांना लवकरात लवकर हे सुद्धा सद्बुद्धी यायला पाहिजे. कशासाठी ते महाबोधी महाविहार बौद्धांच्या हातात लवकरात लवकर दिल्याने त्यांचा सुद्धा भलं यासाठी होणार आहे, अन्यथा नाहीतर त्यांचा हा जो डाव उघडकीस संपूर्ण विश्वास समोर येणार आहेत. याप्रमाणे हे जे तिरुपती असतील, अन्य पंढरपूरचे असतील, लेण्याद्री आहेत, इथे जो एकविरा देवीचा जो लेणी लेणी म्हणून प्रसिद्ध हे सर्व जो बौद्ध स्थळ आहेत, परंतु तिथे आपल्याला उत्खनन किंवा रिसर्च अनुसंधान करण्यासाठी देत नसल्या कारणाने ते आता बहुतांश जगासमोर तिरुपती इत्यादी बौद्ध स्थळ म्हणून प्रकाशात आलेले नाही आहेत. परंतु या बुद्धगया महाबोधी प्रकरणामुळे जग जाहीर होत आहेत. काय हे जे ब्राह्मणी लोक, मनुवादी लोक बौद्धांच्या सर्व धम्मस्थळ हडप करत केलेले आहेत आणि जे लवकरात लवकर त्यांनी बौद्धांच्या हातात बौद्धांचं धम्मस्थळ देऊन टाकल्याने त्यांचा हा जो दुष्कृत्य आहे, त्यांचा हा जो षडयंत्र आहे, त्यातून त्यांनाही मुक्त होत आहे लवकरात लवकर. सर्व बौद्ध बांधव भगिनी यांना सूचना आहेत, त्यांना सर्वांना आवाहन आहेत, आपला जो शांततेचाच मार्गाने भगवान बुद्ध म्हणजे शांतीचा अग्रदूत आहेत, शांततेचा संदेश देणारा सर्वश्रेष्ठ पुरुष या जगावर होऊन गेलेला आहे. म्हणून बुद्धांचा अनुयायी या नात्याने आपण सुद्धा शांततेच्याच मार्गाने जो केंद्रीय ठिकाण महाबोधी बुद्धविहार बुद्धगया तिथून जो शांततेच्या मार्गाने धरणे प्रदर्शन उपोषण चालू आहे, त्याच धर्तीवर हे कल्याण असतील किंवा संपूर्ण भारत भूमीवर सुद्धा आपण शांततेच्याच मार्गाने, कारण शांततेमध्येच मोठी शक्ती आहे, ती शक्ती आपण या कलुषित या जो जो षडयंत्रकारी नीती निर्धारक यांना आपण दाखवून देऊया. शांततेच्याच मार्गाने आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे. बघायला गेलो तर महाराष्ट्र हा संपूर्ण भारतामधील एक पुरोगामी राज्य आहे. इथे अनेक संतांचा भूमी आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा कर्मभूमी आहे, त्याचप्रमाणे भगवान बुद्धांचा हे पदर्श स्पर्शाने पुणे झालेले हे भूमी आहेत म्हणजे नालासोपारा. तर या महाराष्ट्राच्या भूमी भूमीवर जे शासक वर्ग आहेत, प्रामुख्याने मुख्यमंत्री साहेब अर्थात देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, त्यांनी या कार्याकडे, या आंदोलनाकडे खरोखर त्यांनी मोठ्या प्रमाणात लक्ष द्यायला पाहिजे. बौद्ध बांधवां बांधवांवर खरोखर त्यांना काही मिळवून द्यायचं असेल, त्यांचाही इतिहासामध्ये कुठेतरी नाव नोंद होऊन जाईल. जर त्यांनी पुढाकार घेतले तर कशा प्रकारे ते पुढाकार घेऊ शकतात. त्यांनी बौद्ध बांधवांचा हा जो रास्त मागणी आहे, हा जो कायदेशीर मागणी आहे, हक्काचा जो निदर्शन आहे, मागणी आहे, अर्थात महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देणे, तिथून कर्मकांड बंद करणे, या जो सर्व गोष्टी आहेत त्यांनी केंद्राकडील मोदी सरकाराकडे आणि बिहार राज्यातील नितीश कुमार प्रशासनाकडे प्रत्यक्ष यांनी पत्र लिहून किंवा फोन करून किंवा ईमेल करून किंवा अन्य माध्यम जे आहेत किंवा मीडिया मार्फत त्यांनीही या दोन्हीकडे हे आमची मागणी पोहोचू शकतात, त्यांना विनंती करू शकतात, सूचना देऊ शकतात. अशा प्रकारे राज्यातील सुद्धा शासन शासनाने यामध्ये हस्तक्षेप करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
माझं नाव कमल गंगाराम हिंगोले, राहणार कल्याण पूर्व. आम्ही आज इथल्या पंचशील धम्मप्रबोधन भगिनी मंडळाच्या बऱ्याच महिला आज इथे साखळी उपोषणामध्ये सहभागी झालेल्या आहोत. आणि आमची अशी मागणी आहे की जे बुद्धगयाला महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी तिथे भंतेगण तिथं बसलेला आहे आणि त्या भंतेगणांना आम्ही गौतम रत्न भंते यांच्या समवेत त्यांच्या आधिपत्याखाली आज आम्ही इथे इथे साखळी उपोषणामध्ये सहभागी झालेला आहोत. आणि आमची एवढीच मागणी आहे की महाबोधी विहार जे त्या ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, जसे बाकीचे मंदिरं ज्याच्या त्याच्या जातीच्या ताब्यात असतात, त्याचप्रमाणे हे महाबोधी विहार सुद्धा बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आतापर्यंत बऱ्याच जणांनी खूप म्हणजे संघर्ष केलेला आहे. जसे सूर्य ससाई अशा लोकांनी संघर्ष केला, परंतु आतापर्यंत ते काही ताब्यात मिळालं नाही. परंतु शांततेच्या मार्गाने हे उपोषण तिथल्या बुद्धगयाला जे बसलेले भंतेगण आहेत त्यांना सहकार्य करण्यासाठी आज कल्याणमध्ये इथे आम्ही गौतम रत्न भंते यांच्या आधिपत्याखाली आज इथे साखळी उपोषणामध्ये सहभागी झालेला आहे. आणि आमची एवढी मागणी आहे की तिथलं महाबोधी विहार जास्त लवकरात लवकर आम बौद्धांच्या ताब्यात द्यावे, हीच आमची विनंती आहे सरकारला. जर ते ताब्यात नाही दिली तर आम्ही संघर्ष आमचा असाच पुढे चालू ठेवू. आणि आमच्या इथल्या जो समाज आहे आज याच्यामध्ये सहभागी झालेला आहे आंदोलनामध्ये, आज आम्हाला जे सहकार्य करतात त्यांना सुद्धा मी असं आवाहन करते की एक एक तारखेपासून इथे उपोषण, साखळी उपोषण चालू आहे. मी आज दुसऱ्यांदा बसलेली आहे, एक तारखेला पण बसली, आज पण बसलेली आहे. असं सात तारखेपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे. आणि आठ तारखेला महामोर्चा, आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तर या आक्रोश मोर्चामध्ये जास्तीत जास्त सर्वांनी सहभागी व्हावं एवढीच मी विनंती करते आणि सर्वांना जय भीम करते. बौद्ध बांधवांना हेच आवाहन करणार आहे की सात दिवसानंतर आठ तारखेला महिला दिनाच्या दिवशी महामोर्चा आक्रोश काढण्यात येणार आहे. त्या आक्रोश मोर्चामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि उपस्थित राहण्याचं ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कल्याण पश्चिम येथे सर्वांनी साडे दहा वाजता जमायचं आणि दोन वाजता दोन वाजता जमायचं आणि इथून मग आम्ही आक्रोश मोर्चाला सुरुवात करणार आहोत गौतम रत्न भंतेंच्या आधिपत्याखाली. आम्हाला आतापर्यंत स्त्रियांना या गुलामीतच ठेवलंय. एका जातीच्या स्त्रीला नाही तर पूर्ण जाती धर्माच्या स्त्रियांना आतापर्यंत गुलामात ठेवलं होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला नागपूर येथे धम्मदीक्षा देऊन या गुलामीतून बाहेर काढलेलं आहे आणि म्हणूनच आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री स्वातंत्र्याची आम्हाला सनदच बहाल केलेली आहे आणि ही सनद बहाल केल्यामुळे आम्ही स्त्री सर्व जातीच्या स्त्रिया काय झालेल्या आहोत, स्वतंत्र झालेल्या आहोत. आणि जर परत हे जर असं ब्राह्मणवादी जर आपणाला याच्यामध्ये उतरवत असतील तर आमची स्थिती काय होईल, परत गुलामीतच आम्हाला खेचला जाईल. म्हणून आम्हाला या गुलामीत राहणं आम्हाला आम्ही भोगलेलं आहे, आमच्या पिढ्यानपिढ्या गुलामी त्यांनी भोगलेली आहे. आता कुठं आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय, ते स्वातंत्र्य आमचं हिरावून घेत आहेत. तर हिरावून न घेण्यासाठी आमच्या स्त्रियांना परत आम्हाला अजून उंच भरारी आमची झाली पाहिजे आणि आमच्यासाठी यांनी सहकार्य केलं पाहिजे. म्हणून आम्ही स्त्रियांना स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिलेला आहे सर्व महामानवांनी, तर तो लढा आता आमचा पूर्ण होऊन आम्हाला असं स्वातंत्र्य आम्हाला मिळालं पाहिजे. जसं चावला आकाशात भरारी घेतलेली आहे, तर हे सर्व काही बाबासाहेबांच्या पुण्यामुळे आम्हाला मिळालेलं आहे. तर मी सर्व महिलांना असं आवाहन करेन की या धम्मामुळेच आपणाला हे सर्व काही मिळालेलं आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त विहारामध्ये गेलं पाहिजे, जास्तीत जास्त आचरणाचं पालन केलं पाहिजे, शिलाचं पालन केलं पाहिजे आणि शिलाचं जोपर्यंत पालन करणार नाहीत तोपर्यंत आपल्यामध्ये धम्म उतरणार नाही. धम्म असा आहे की तो सांगण्यात नाही, तो बोलण्यात नाही, तो दाखवण्यात नाही, तो ऐकण्यात नाही, तो आचरणात आहे. म्हणून हे आचरणात आपणाला आणण्यासाठी या मार्गामध्ये आपल्याला उतरलंच पाहिजे धम्म मार्गावर. एवढंच मी स्त्रियांना आवाहन करेन.